बबिता काय करून राहिली आता? काही नाही आई, कामं गिमं झाले तर आता म्हटलं फराळाचं बनवून घेऊ. आज फराळाचं बनवून घेतो, आता टाइम आहे तर. मग उद्या अजून सणवण बनवा लागन. हो, मी तेच म्हणत होती, आज बनवून घेऊ म्हटलं फराळाचं. तर काय चिवडा बनवतो काय मग पहिले? हो आई, चिवडाच बनवून घेऊ पहिले. चिवडा बनवून ठेवून देऊ, मग चिल्लर चाल्लर होत राहते नाही काय. लाडू आहे, शंकरपाळी आहे, करंजा आहे, ते आरामात बनवू आपण. तसं कर मग, चिवडा बनवायला टाइमच लागते ना. हा पोहा गाडा रे, मग चांगल्यानं भाजा रे, हा मग शेंगदाणे आहे, शेव आहे, टाइमच लागते हो चिवडाही बनवाले. तर एक काम कर, पोहा माझ्याजवळ दे, मी पोहा गाळून देतो, तोपर्यंत तू शेव काढासाठी बेसन भिजून घे. हो आई, तशी करतो मी. तुम्ही पोहा गाळून द्या आणि मग शेव काढतो आणि मग पोहाही भाजून घेतो. हो हो, दे मग माझ्याजवळ. आणि एक काम कर, तू रवाई देजो माझ्याजवळ, रवाई गाळून ठेवून देतो. नाही काय गाळणं गाळणं 10 वेळा, त्याच्यापेक्षा रवाई गाळून ठेवून देतो, मैदाही गाळून ठेवून देतो, पोहाही साफ करून ठेवून देतो. हा म्हणजे साफ करायचं काम नाही. आणि मग पाक ठेवून देतो एका साईडनं, मग पटपट काय लाडूच बांधणं आहे. चिवडा लाडू झाले का मग ते शंकरपाळ्या बनवून घेऊ आणि करंजाई भरून घेऊ. ठीक आहे ना. आणि चकल्यासाठी भिजून घेजो पीठ, आता बेसन भिजून राहिली तर. हो हो.
आई, आई काय करून राहिली? लवकर ये ना.
काय झालं योग्या, काय म्हणून राहिला? फटाक्याचं दुकान लागलं म्हणते, फटाके घ्यायला चालला काय तो?
नाही आई, फटाके घ्यायले नाही चाललो मी. दुकान गिकान तर लावलाय म्हणा, आले गावात फटाके विकाले. तर मी हे म्हणत होतो, भावनाचा फोन आला मले आता, तर येतो म्हणून राहिली ते.
हा काय येतो म्हणते काय? तर मग आणून देऊन राहिले काय तुझे सासू सासरे? हा आणून देते का तुले बोलावून राहिली घेवाले?
मलेच म्हणून राहिली ना ते, या म्हणते तुम्ही आई बाबा आता दिवाळीच्या आणि कुठं जमते म्हणते, त्याचं कामच आहे ना आता त्याच्या मांग, तर तुम्ही शा म्हणते तुमच्या संग येतो म्हणते मी, अशी म्हणत होती ते.
हा काय तर घेऊन ये मग. अन कुठं येतो म्हणे, इथं येते का तिकडे तुम्ही राहत होते तिथं जुन्या घरी?
इथंच येतो म्हणे ना आता, तुम्ही तिथं आहे म्हणे आई बाबा जवळ, तर तिथचीच दिवाळी करू अशी म्हणत होती ते, तर इथंच घेऊन येतो मग मी.
बरं जाय मग, आता बोलावून राहिली तर चाललाच जाय. हा जाय मग पटकन अन घेऊन ये तिले.
हो जातो आणि येतो.
ठीक आहे जाय मग. हाय ना तिकटीले पैसे जवळ का देऊ?
हाय नाही तिकटीले हाय ना पैसे जवळच आहे.
बरं ये मग हा लवकर. चला आज येऊन राहिली दिवाळीच्या दिवशी, चांगलं झालं बाप्पा, दिवाळी चांगली होईन. नाही तर उदास उदास राहत होता, येत नाही भावना येत नाही भावना, आता मोठा खुश झाला येऊन राहिली तर. अमाय शांताबाईले जाऊन सांगून देतो ना येऊन राहिली म्हणून भावना. कुठं गेल्या गड्या सासा सुनी? हॉलमध्ये बी नाही आहे, इकडेही नाही आहे, लेकरही घरी नाही दिसून राहिले. गेले कुठं हे दोघी जणी? शांताबाई, ओ शांताबाई, शांताबाई, बबिता.
मावशी इकडे आम्ही किचन मध्ये, इकडे या.
अमाय बाई शांताबाई, झाले वाटते फराळाचं बनवून.
कुठं व, हातच आहे, एक एक बनवून राहिलो आम्ही. हा बनवणं चालू आहे.
काय व्हायचं आहे म्हणतं? हा चिवडाही बनवला, शंकरपाळेही बनवले, हा लाडूही बांधून झाले आणि बेसनाचे लाडू बनवले आणि करंजाही बनवणं चालू आहे आता.
एवढं पुरते काय हो चंद्रकला, थोडं थोडं तर बनवलं आम्ही. हा हेच कमी पडन म्हटलं. आता रिंकू येईन तर रिंकूले बांधून देईन, थोडेसे तुया घरी बांधून देईन चिवडा, लाडू, अनारसे, करंजा. हा अजून हे आपल्या मैत्रिणी आहे त्याले बोलावा लागन घरी. हा हे मैत्रिणीमध्ये पाहुणेमध्ये याच्यातच तर 1 किलोचा चिवडा चालला जाते वाटण्यात आणि देण्यात.
हो शांताबाई, ते तर आहे. दिवाळीले पाहुणे आणि कोणी ना कोणी चालूच राहते, तर घरी कोणी येते तर फराळाचं तर द्यास लागते त्याले, कोणी राव मग.
हो कोणी येते तर देवा नाही लागत काय, देवाच लागते. आणि अजून बबिता अक्षित लावाले जाईन तर बबिताच्या हाती पाठवा लागन मले थोडासा चिवडा, लाडू, शंकरपाळे. हा काय खाली हात पाठवून काय दिले, कारण की तिच्या इथं देतेच बांधून, तर आपल्या इथं आपल्याला इथं द्यास लागते ना आपल्या घरचं.
हो शांताबाई, द्या लागते ना, द्या लागते.
झालं काय तुझ्या फराळाचं बनवून?
नाही व्हायचं आहे, मी बी आता बनवणच म्हणत होती, बसतच होती बनवाले, तर योग्य आला आई आई करत. मी म्हटलं काय झालं गड्या आले, तर मग म्हटलं काय झालं रे, काहून ओरडून राहिला, तर म्हणते आई भावनानं बोलावलं म्हणते मला.
अच्छा अच्छा, दिवाळी करायला गेले काय मग बापूजी?
नाही नाही, दिवाळी कराले नाही, भावना येऊन राहिली आज घरी दिवाळी कराले. आता दिवाळी हाय म्हणत असन, साफसूफ करायला तर नाही गेली, तर दिवाळी करायला येऊन राहिली आज ते इथं. त्याच्यानं म्हटलं सांगून द्या बा तुम्हाला भावना येऊन राहिली म्हणून.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना मग. हा चंद्रकला मिठाई घेऊन काऊन नाही आली तू? अहो बबिता आपल्या घरी आहे ना मिठाई, चंद्रकलाला देऊन देजो मग. हो आई आहे ना, दिन ना, 2 डब्बे आणले बाबांना, देऊन दे.
राहू दे ना वा, कायले मिठाई गिठाई द्यावा लागते.
काय राहू दे राहू दे, घेऊन जाजो घरी जाताना. हा 2 डब्बे आणले, एक तुझ्यासाठी आणि एक घरच्यासाठी, तर घेऊन जाजो जाताना. अन बबिता देऊन देजो आठवणीनं मावशीले. हो आई. खाऊन पाय ना चंद्रकला चिवडा, तिखट झाला का फिक्का झाला का मीठ जास्त झालं, हा खारट आहे कसं काय आहे सांग ना टेस्ट करून.
हा काय टेस्ट करा लागते, तुझ्या घरी काही कमी नाही राहत ना काही जास्त नाही राहत. आता दरवर्षीच तर खाऊन पाहतो.
दरवर्षी खाऊन पाहतं तू बरोबर आहे, पण ह्या वर्षी चिवडा बबितानं बनवला तर सांग कसा बनवला तिनं. आ सांग बरं खाऊन. सांगा ना मावशी, चिवडा खाऊन सांगा, लाडू घ्या, लाडूचाही टेस्ट करून पहा कसे बनले लाडू, कसे बनवले मीनं. आणि शंकरपाळी खाऊन सांगा, कडक बनले, हा दातात तुटते का नाही तुटत, हा का मस्त बिस्किट सारखे बनवले मीनं.
हो बापा, शंकरपाळ्या बी मोठ्या यानं बनवा लागते, होते तर चांगले बनते, नाही तर कडकच बनते मायानं तर.
चांगल्यानं बनवत जाय मस्त मन लावून. हा मन लावून बनवा लागते आणि काही कमी नाही पडू द्या लागत, तर बरोबर बनते. चांगल्यानं बनवा लागते मन लावून कोणतंही काम, तेव्हाच बनन ना.
मनही पाहिजे आणि कोणाकोणाच्या ह्याच्यात राहतेच ना हो शांताबाई जादू. हा कसंही बनवून तरी चांगलंच बनते, तसं तुयामध्ये आहे, तू कसेही बनवशील काही बनवशील तरी तुझ्या हातचं खावाले चांगलंच लागते, टेस्टीच लागते.
बस ना मग आता आली तर उभी उभीच आहे, बसती नाही. हा बस ना.
घ्या ना मावशी, घ्या म्हटलं, टेस्ट करून पा.
अमाय, मायापासूनच उद्घाटन करतं काय बा? हा, तुया लेकराले गिकराले दे, लक्ष्मीला आवाज दे, गण्याला आवाज दे. हा, लेकराले तर दे, मला देऊन राहिले.
लेकरं काय आता घरी राहिले असते तर आतापर्यंत हे खाऊ का ते खाऊ, हा खाणं गिणं काही नाही, थोडं थोडं सगळं खाल्लं असतं लेकरायनं. पण आता हाय नाही ना घरी, खेळायला गेले, त्याच्यानं आता तू आली तर घे, मग लेकरं येईन तर लेकरंही खाईन.
बरं दे बा दे, आता टेस्टच करून पाहतो मी. एवढं मोठं द्या लागते काय हो बबिता? एक एक लाडू देऊन देते, चार चार देऊन दिले. हा, खाणं होते काय चार चार?
अव तर 2 रव्याचे दिले तिनं, 2 बेसनाचे दिले आणि 2 करंजा. काय लय जास्त झालं काय?
नाही हो, लय जास्त झालं ना. एक एक लाडू कमी कर आणि एकच करंजा दे. हा, जास्त होते ना. एक तर जेवण करून आली मी, हा पोट भरलंच आहे म्हटलं, माय टुंब भरलाय, पोटात काहीच जागा नाही आहे. पण आता तुम्ही एवढ्यानं म्हणून राहिले, हा घ्या मावशी घ्या मावशी, टेस्ट करून पा, त्याच्यानं म्हटलं करूनच घ्या बा टेस्ट.
तर जेवढं खाणं होते तेवढं खाय.
अरे गण्या, फटाके नाही घेत काय?
घेईन ना, पहिले पाहून घेतो मला कोणते कोणते फटाके घेवायचे आहेत. हा, अनार घेईन, फुलझडी घेईन, अजून सुतळी बॉम्ब घेईन, मिरची फटाका घेईन, अजून चक्री बी घेईन आणि टिकल्या बी घेईन आणि बंदूक बी घेईन.
मला बी घेवायचे आहे फटाके, मी बी घेईन. ह्या वर्षी तर मी पाच पाचच पॅकेट घेऊन मागतो माझ्या बाबाले. दरवर्षी मला दोन दोनच घेऊन देते, दोन दोन तर लवकरच फोडून होऊन जाते.
हो, मी बी लय मोठे घेऊन मागन माया आजीले माया बाबाले. चालले काले, मी बी फटाके घेऊनच घेतो. सुतळी बॉम्ब घ्या लागन, वावरात पाहिजे, वानेर येते तर. एक फटाका फोडला तर दूरपर्यंत पळते मग वानेर. चांगले घेऊनच घेतो 1000 रुपयाचे, दुसरे कोणतेच नाही घेत मी, सुतळी बॉम्बच घेतो. मस्त वावरात फोडत जाईन, रोज दोन चार दोन चार फोडत जाईन. एक्कानं कायले फोडायचे, जेव्हा वानेर आले तेव्हा लावला एक सुतळी बॉम्ब. घ्या ना रे पोट्टे हो, फटाके नाही घेत काय?
घेतो ना आप्पाजी, घेतो ना फटाके. पैसे आणायला जातो आम्ही घरी, मग घेतो फटाके.
हो घ्या ना, मस्त गावात स्टॉल लागलाय तर घेऊन घ्या. हा, गावात इथे विकाले तर घेत नाही आणि मग तिकीट लावून जाता फटाके घेवाले. हा, जा मस्त आपापल्या घरी पैसे मागा आणि घ्या मस्त. हा, 10-10 पॅकेट घे जा.
हो घेईन ना आम्ही, तुमच्याकडून घेऊन द्या ना आम्हाला एक एक पॅकेट आप्पाजी.
बरं बरं घेऊन देईन ना मी, एक एक काय दोन दोन पॅकेट घेऊन देतो मी. हा, काय पाहिजे तुम्हाला? सुरसुऱ्या फुलझड्या पाहिजे काय?
सुरसुऱ्या नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला बी सुतळी बॉम्ब पाहिजे.
लहान लहान तर आहे रे तुम्ही छटाक भरचे, आणि तुम्हाला काय सुतळी बॉम्ब पाहिजे काय? हा, मस्त टिकल्या घ्या आणि गोट्यानं फोडा म्हटलं, काही सुतळी बॉम्बच्या नादी नका लागू. हा, नाही तर जाळून ठेवा न एखाद्याचं घर. सुतळी बॉम्ब कायले पाहिजे? हा, कोणाचं घर गिर पेटून ठेवा न काय तुम्ही? तुम्हाला समजते काय?
टिकल्या घ्या मस्त, ते 5-5 रुपयाले डब्बी भेटते. हा 10 रुपयाच्या घेऊन देतो मी 10 डब्या. 10 तू घ्या, 10 गण्या घेते आणि मस्त जाऊन फोडा गोट्यावर.
राहू दे आंपाजी, नाही पाहिजे आम्हाला टिकल्या.
काहून टिकल्या काहून नाही पाहिजे? टिकल्या घ्या तुम्ही, घेऊन देतो मी.
गण्या चाल बरं, हे आप्पा आपल्याला सुतळी बामणे घेऊ देणार. चाल पटकन गायब हो इथून, घरून जाऊन पैसे आणू आणि मग घेऊ.
बरं बरं चाल.
भाऊ मले म्हटलं 20 डब्या द्या टिकल्याच्या आणि सुतळी बॉम्ब दे जा. बरं बरं.
आजी.
काय रे, काय झालं? आजी आजी. आणि लक्ष्मी कुठे आहे? कुठे टाकलं तिले? एकटा एकटा घुमून राहिला इथं.
हाय ना लक्ष्मी, राणी संग खेळून राहिली, ते राणीच्या घरी आहे.
हा काय, तर तू आला तर तिले काऊन नाही आणलं? हा टाकून देतो तिकडे, घेऊन ये जा आता.
आजी मले पैसे पाहिजे, मले सुतळी बॉम्ब घेवायचे आहे, दे बरं पैसे, मी जातो ना घेऊन आणतो.
कुठं चालला तू फटाके घेवाले? आणून देईन ना तुये बाबा? हा आणून देणार आहे ना?
आजी आपल्या गावातच तर दुकान लागलंय फटाक्याचं, मी इथूनच घेतो.
राहू दे ना रे, इथं ठगून देईन ना तुम्हाला. हा आज ते बाबा जाईनच, कठीण वटीन करायचे आहे म्हणे मले, तर घेऊन येईन म्हणे मी. हा सांगितलं ना त्या बाबाले कालच, जाईन आज प्रकाश तर घेऊन येईन, राहू दे.
दे ना हो आजी, दे ना, अशी नको करत जाऊ, मले घेऊन दे तू सुतळी बॉम्ब घेऊन दे, सुरसुऱ्या घेऊन दे, फुलझड्या घेऊन दे, सगळंच घेऊन दे मले. चाल तू माझ्या संग पटकन.
अरे बाबू माझ्याजवळ पैसे नाही आहे ना बेटा, नाही तर घेऊन नसते दिले काय तुले फटाके. आनंद म्हणते ना तू ये बाबा. हा मग काय ले घेऊन दे घेऊन दे. हा आनंद म्हटल्यावर बी.
मला नको सांगू ते काय होत ना, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. चाल तू माझ्या संग पटकन घेऊन दे ना आजी. चंदूची आई कशी घेऊन देते त्याले, तू तर हेच करतो, पैसे नाही आहे पैसे नाही आहे, पैसे राहते तुझ्याजवळ तरी तू खोटी बोलतो माझ्या संग. घेऊन दे ना मले, चाल ना आजी चाल ना, मले आत्ताच फोडायचे आहे फटाके.
अरे खरंच नाही आहे माझ्याजवळ पैसे. हा नाही आहे ना, करावं आता त्या दुकानदाराच्या घरी मी. हा चाल तू या संग येतो, ठेवून दे जो मला त्या दुकानात.
<laughs> काय लो शांताबाई, भांडे घासाले?
हो ना, आता भांडेच घासा लागन बाई मले त्याच्या घरी जाऊन. हा दुसरं कोणतं काम करणार आहे मी? आता फटाकेच पाहिजे म्हणते या, तर ठेवून दे मले गहाण.
आजी चाल ना, अशी नको बोलू तू, चाल ना माझ्या संग, चाल म्हटलं तर चाल.
बरं जाऊ दे, मी जाईन घरी तर घेऊन देईन त्याले फटाके 2-4.
2-4 नाही पाहिजे आजी मले, लय मोठे पाहिजे, 10-10 बॉक्स पाहिजे मले.
हो 10-10 बॉक्स पाहिजे त्याले, गाव पेटवायचा आहे त्याले. हा 10-10 बॉक्स पाहिजे, 2-4 घेऊन घे ना अलग होय. हा फटाके नाही जाडा लागत.
नाही तर काय, फटाके फोडणं चांगलं आहे काय? लेकराच्या डोळ्यावर उडलं, हा आपण चांगलं वाटते, लेकरं फोडते लेकरं फोडते, पण फटाके काही चांगलं नाही शांताबाई.
डोळ्यात उडलं उडलं, हा डोळ्यावर गालावर हातापायावर, हा फटाक्याचं सांगता येते काय?
नाही तर काय मग, लेकरांना तर फोडायलाच नाही पाहिजे, पण आताचे लेकरं ऐकत नाही ना. हा लहान लहान लेकराले मोठे मोठे फटाके पाहिजे.
राहू दे रे, काही घ्या नाही लागत, संध्याकाळी ते बाबा आणून देईन. हा मग फोडत बसजो.
अशीच करतो तू, मला घेऊनच नाही देत काही. जाऊ दे आता, माझ्या संग बोलूच नको, मला कोणतं कामही नको सांगजो, घेऊन नाही देत तर गण्या गण्या आवाज बी नको देजो. चाललो मी.
कुठं जातो रे गण्या, कुठं जाता आता? आणून देईन ना बाबा. हा, नाही तर तू जाजो त्या बाबा संग. हा, गाडीवर जाजो आणि घेऊन ये जो कोणते कोणते पाहिजे तर. रडू नको. नाही म्हटलं का फुसफुसच होते.
हो, फुसफुसच होत आहे ते पोट्ट नाही म्हटलं म्हणजे. रडू नको रे, चालला जाजो. 3 वाजता जाऊ म्हणे. हा, 3 वाजता चालला जाजो.
कुठं फटाके घ्यायला जाऊन राहिला काय?
हो, प्रकाश जाईन म्हणे, फटाके घेतलेच तर नाही तर आज म्हणे वावरातून लवकर येईन म्हणे आई, आता पाणी ओलणं चालू आहे ना तूर पराठीले, तर लवकर जातो म्हणे 3 वाजता, मग जाईन म्हणे घरून अन मग घेऊन येईन म्हणे. जावा येवाले काय लवकर जाणं येणं होते गाडीवर.
हो, गाडीवर की टाइम गेम तर नाही लागत म्हणा. चाल बापा, मी बी थोडं थोडं खातो आणि जातो घरी, मले बनवायचं आहे फराळाचं.
बसा ना मावशी, आता तुमची सूनच येते. हा, सुनीसाठी तर ठेवा काही काम का तुम्हीच बनवून ठेवता फराळाचं?
नाही हो बापा, आपण पंगा नाही घेत सुटी संग. हा, पंगा नाही घेत म्हटलं. एक तर सणा नाही ते आणि कुठं तिले बनवायला लावतो. हा, आता मायानं कामं नाही होत काय, मी बनवून घेतो, मी कोणाची वाट नाही पाहत.
हो ते तर आहे मावशी, जोपर्यंत बनवून होते तोपर्यंत बनवून खाऊन घ्या, कायले कोणाची वाट पाहा लागते नाही काय. जेव्हा नाही बनणार तेव्हा पाहायला जाईन म्हणा. जोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत करत राहा.
नाही तर काय मग. हा, मायानं कामाला जाणं होते, कमाव नाही होते न स्वतः बनवून खाणंही होते. मी कोणाच्या भरोशावर बसली नाही आहे बाई. आता येऊन राहिले तर येऊ दे, करत जाईन स्वयंपाक, बाकीचे कामं मी करत जाईन. नाही काय शांताबाई, राहीन तेवढ्या दिवस राहीन, जायचं आहे जा बा मस्त तुम्ही. हा, लग्न राहा न खा.
नाही तर काय मग, एकात राहतो म्हणून तर राहू दे, जातो म्हणून तर जा बा, जिथं जावाचं आहे तिथं जा, जिथं राहायचं आहे तिथं राहा.
नाही तर काय मग, दोघं जण कमावा खा न खुश राहा, दुसरं काय पाहिजे नाही काय.
हो ते तर आहेच.
मावशी घरी जाण तर ह्या मिठाईचा डब्बा घेऊन जा.
बरं ठीक आहे ना.
हो हो, इथं ठेवतो.
ठेवून दे ना.
आणि माझ्या लाडक्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी दिवाळी.
चाल हो शांताबाई, मी बी घरी जातो बापा.
अव खाऊन तर घे पहिले, मग जाजो. जातो जातो, खाऊन तर घे थोडं थोडं.
अमाय लाडू राहिलेच वाटते खावाचे. चिवडा गिवडा मस्त बनला हो बबिता, मस्त बनवला त्या. शांताबाई जशी बनवते ना चिवडा तसाच बनवला त्या, मस्त बनवला. शांताबाई बनवते तसाच.
हाव काय.
फळे फळेवाले फळे घ्या फळे, झाडूवाले झाडू घ्या झाडू, फळेवाले फळे घ्या फळे, 100 रुपये जोडी, फळे घ्या फळे.
आशा, ओ आशा, काय करून राहिली हे आशा? काय झालं मंदाताई? अहो तू काल म्हणत होती ना फळे घेवायचे आहे मले बी, तर चाल म्हटलं फळेवाली आली तर घेऊन घेऊ दोन दोन फळे. अमाय हो गड्या, फळे तर पाहिजेच लक्ष्मीपूजनाले. हो चाल ना मग, गावातच आली आहे आता, गावात आले तर गावातूनच घेऊन घ्या मस्त पाहून. काय करत होती तू आता? आवाज देतो तर आवाज बी नाही देत. काही नाही म्हणत आहे, फराळाचंच बनवून राहिली तर रवा गाळत होती मी. लाडू बनवून घेतो म्हटलं.
हाव काय, तर मग बनवजो लाडू, पहिले फळे पाहून घेऊ.
बरं चालेल.
फळे फळेवाले फळे घ्या फळे, 100 रुपये जोडी, फळे घ्या फळे. झाडू झाडू लेलो झाडू, झाडूवाले झाडू लेलो झाडू, 100 रुपये जोडी, झाडू लेलो झाडू. फळे फळेवाले फळे घ्या फळे.
अजी फळे दाखवा म्हटलं आम्हाला, फळे पाहिजे.
घ्या ना बाई, घ्या ना, पाहून घ्या तुम्ही, शांततेनं पाहून घ्या.
किती रुपयाला आहे बाई?
फळे काय जास्त महाग नाही आहे, 100 रुपये जोडी. घ्या ना तुम्ही, जोडीनं घेऊन घ्या.
100 रुपये? 80 रुपयाला लावा ना. हो बाई, 80 रुपयाला लावा ना.
काय बाई, आता आम्ही बी पैशासाठी इकडे तिकडे घुमतो, हा गावोगावी घुमणं चालू आहे. आता दिवाळीचा टाइम राहते तर कमावू देत जा आम्हाला बी. हा 10-20 रुपये, त्याच्यातच तुम्ही 20 रुपये कमी करायला लावून राहिले. हा आता तुम्ही सांगा, तुम्हाला जास्त रेट सांगितला काय मी? जास्त भाव तर सांगितलाच नाही. हा बाजारात तुम्ही जाल तर 120 रुपये 150 रुपये सांगन तुम्हाला. हा मी तर 100 रुपयेच देऊन राहिले. हा 100 रुपये जोडी, जास्त काही महाग आहे नाही.
हो बरोबर आहे ना तुमचं, ठीक आहे ना, दोन दोन घेवायचे आम्हाला. चालते चालते, दाखवा ना.
हो हो, पाहून घ्या पाहून घ्या.
काकू, चंद्रकला काकू इकडे या म्हटलं. कुठे चालले? इकडे या, इकडे झाडू घ्या. काय आहे म्हटलं काकू, कायची मिठाई वाटणं चालू आहे? आम्हालाही द्या ना.
कायची नाही हो, हे होय शांताबाईनं दिले पेढे, घेऊन जाय म्हणे घरी, तर घरीच चालली होती मी आता. घ्या ना, खा ना, घ्या घ्या पेढे घ्या. आणि हॅपी दिवाळी.
हो हो, happy Diwali, happy Diwali. Happy Diwali मावशी. फळे घ्या म्हणतो, फळे पाहिजे असन तर. फळेवाली बाई आली तर घेऊन घ्या.
घेतले ना हो, बाजारातूनच आणले मी ना 2 फळे, नाही तर घेतले असते बाबा, बाजारातूनच घेऊन आले मी. आता येते का नाही येत म्हटलं, कधी येते ना कधी नाही येत, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या बाजारातूनच घेऊन जा.
हा काय चांगलं काम केलं बा. माहेर आले होते फळे घेवायचे, आता घेऊन घेतो म्हटलं ह्या बाई आल्या तर. दाखवा जी मग आम्हालाच दाखवा, ह्या काकूले नाही पाहिजे. फळे गिळे चांगले आहे मावशी, मजबूत फळे आहे.
हो दिसून राहिले ना मले, दुरूनच चांगले दिसून राहिले फळे.
हो ना, वजनी बी आहे, नाही तर हलके हलकेच राहते. हा चांगले आहे फळे.
बाई माया हातचे फळे होय म्हटलं, हे मीच बनवतो. 6 महिनेपर्यंत तुम्हाला दुसरा झाडू घ्या नाही लागणार, 6 महिने आरामात टिकते.
फक्त 6 महिने?
माय बाई, तर मग 6 महिने नाही तर काय 1 वर्ष टिकन काय बाई? तूच सांग आता झाडू. हा कोणती वस्तू वापरण्यात येते तर जशी तशी राहते काय? तशी तर राहीन म्हणा, तुटे फुटेपर्यंत एका वर्षापर्यंत राहीन, पण 6 महिन्यापर्यंत काहीच नाही होणार म्हटलं. हा जसाचा तसाच राहीन या झाडू, नवीनचा नवीन.
हा काय चांगली गोष्ट आहे मग, 6 महिन्यापर्यंत घ्या नाही लागणार. हा म्हणजे 12 महिनेपर्यंत घ्या नाही लागत मग आम्हाला, दोन दोन घेऊन घेईन तर 6 महिने एक आणि दुसऱ्या 6 महिन्यात हे.
हो आणि दिवाळीला घे जा मग म्हटलं मायात जवळून.
हो हो घेऊ ना घेऊ, येत जा फक्त तुम्ही.
येईन ना बाई, येईन ना येईन.
द्या मग मला 2 झाडू द्या आणि ह्या मंदाताईले 2 देऊन द्या.
पैसे देतो मी आणून.
आणून देजो बाई, तुझ्या घर काही पाहिलं नाही, कुठं पाहिन मी गावात? हा इथंच थांबतो मी, इथंच आणून देजा मला पैसे.
काय हो घेवाले येताना पैसे घेऊन नाही येत काय? हा बिचारा बाईले थांबून लावता, टाइमपास नाही होत काय?
हो ना, टाईम जाते ना, घेऊन यायचं पैसे. बरं जाऊ द्या, गावातच आहे मी. हा गावातच फळे विकून राहिले, तर तुम्ही आणून देजा मला.
ठीक आहे ना, आणून देतो आम्ही.
हो हो, आणून देजा.
घेऊन घेऊ काय गड्या मी बी दोन फळे, 100 रुपयाला तर म्हणते. बाजारातून आणले पण असेच आणले ते टेम्पररी घ्या लागते बा म्हणून. हे चांगले मजबूत वाटून राहिले मले.
घेऊन घ्या ना काकू, मग विचार करा लागते काय? 100 रुपये कुठं नाही जात, कुठे चालले जाते. हा असेच चालले जाते ते. नाही तर काय, 100 रुपये काय लय जास्त झाले काय? घेऊन घ्या, मस्त मजबूत आहे फळे.
हो मजबूत गिजबूत आहे म्हणूनच तर म्हणून राहिली घेऊ काय घेऊ काय, घेऊनच घेतो. मले द्याचा बाई दोन फळे, मले द्या चांगले पाहून.
हो हो, देतो देतो मी तुमच्या तिघीले देतो दोन दोन फळे.
हो हो.
काकू झालं काय फराळाचं बनवून?
नाही हो, अजून तर हात नाही लावला मी ना, आता बनवा लागन इकून गेल्यावर. आता घरीच जात होती आणि बनवतो म्हणत होती, पण आता तुम्ही नावात दिला तर इकडे आली मी. तुमचा झाला असन बा बनवून?
कुठं आतापर्यंत सारं सुरं धुणं धाणं हेच झालं, बनवायचंच आहे आता. मी बनवून, मी रवाच भाजत होती तर रवा भाजता भाजता इकडे आली. मग मंदाताई आवाज दिला तर चला म्हटलं फळे घेऊन घेतो. मंदाताईला सांगितलं होतं फळे घ्यायचे आहे बा, तर आली मुले मंदाताई आवाज देवाले.
हा काय घेऊन घ्या ना, आता गावातच आली आहे तर.
हो घेऊन घेतो ना.
पेढे पाहिजे होते ना तुम्हाला, नाही तर मग अजून म्हणान का मावशीनं दिले नाही आम्हाला पेढे. हा घेऊन घ्या, मग घरी चालली मी.
बरं द्या ना द्या.
झाडूवाली बाई तुम्ही बी घ्या म्हटलं मिठाई.
हो हो.
चला मग आम्ही आता फळे घेऊन घेतो आणि जातो मग घरी फराळाचं बनवाले. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.